सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. मित्र हो, महाड सत्याग्रह येत आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस हा दिवस उजाडला की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या या सत्याग्रहाची आठवण आपल्या सर्व भारतीयांच्या, सर्व बौद्ध समाजाच्या मनातून गेल्याशिवाय राहणार नाही. महाड सत्याग्रह हा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून केलेला सत्याग्रह होता. यामुळे वीस मार्च हा सामाजिक सबलीकरण दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. आपल्याला याची पार्श्वभूमी माहीत असणं गरजेचं आहे. ऐतिहासिक चवदार तळे हे महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी केलेल्या पाण्याच्या सत्याग्रहामुळे जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे. या तळ्याची लांबी शंभर बाय शंभर मीटर असून सदरचे तळे पाच पॉईंट पाच मीटर खोल असून याचे अंदाजे क्षेत्रफळ दोन पॉईंट पाच एकर आहे. आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, या महाड सत्याग्रह का केला? महाड सत्याग्रह किंवा चवदार तळे सत्याग्रह हा महाड सध्या रायगड जिल्ह्यातील महाराष्ट्रामध्ये अस्पृश्यांना सार्वजनिक ठिकाणी पाणी पिण्यासाठी परवानगी देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी केलेला सत्याग्रह होता. हा दिवस वीस मार्च भारतामध्ये सामाजिक सक्षमीकरण दिन म्हणून पाळला जातो किंवा समता दिन म्हणून सुद्धा पाळला जातो. पार्श्वभूमी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. भारतीय जातीव्यवस्थेमुळे अस्पृश्य म्हणजे त्यावेळचे दलित यांना इतर हिंदू जातीपासून वेगळे केले गेले. त्यांना इतर हिंदू जाती वापरत असलेल्या जलकुंभ, रस्ता हे वापरण्यास बंदी घालण्यात आली. ऑगस्ट एकोणीसशे तेवीसमध्ये मुंबई विधान परिषदेने एक ठराव मंजूर केला की दलित वर्गातील लोकांना सरकारनं बांधलेल्या आणि देखभाल केलेल्या जागेंचा वापर करण्याची परवानगी देण्यात यावी. जानेवारी एकोणीसशे चोवीसमध्ये मुंबई प्रांताचा भाग असलेल्या महाडने त्यांच्या नगर परिषदेत हा कायदा लागू करण्यासाठी ठराव मंजूर केला. परंतु सवर्ण म्हणजे त्यावेळचे ब्राह्मण त्या हिंदूंच्या विरोधामुळे तो लागू करण्यात अपयश आलं. पुढे सत्याग्रह काय झाला बघा. एकोणीसशे सत्तावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सार्वजनिक ठिकाणी पाण्याचा वापर करण्याच्या त्यांच्या हक्कासाठी सत्याग्रह म्हणजे अहिंसक प्रतिकार सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढे कोकणातील महाड हे शहर कार्यक्रमासाठी निवडण्यात आलं, कारण त्याला जाती हिंदूचा पाठिंबा होता. यामध्ये मराठी चंद्रसेनी कायस्थ प्रभू म्हणजे सी के पी समुदायाचे कार्यकर्ते, ई चित्र सोशल सर्व्हिस लीगचे सीताबन ब्राह्मण, सी एन सहस्त्रबुद्धे आणि महाड नगरपालिकेचे अध्यक्ष असलेले सुरेंद्रनाथ टिपणीस यांचा समावेश होता. महानगरपालिकेचे अध्यक्ष सुरेंद्रनाथ टिपणीस यांनी.
अस्पृश्यासाठी खुल्या केल्या आणि एकोणीसशे सत्तावीसमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाड येथे बैठकीसाठी आमंत्रित केले. बैठकीनंतर ते चवदार टाकीकडे, म्हणजे त्यावेळी त्या तळ्याला टाकी बोललं जायचं, आंबेडकरांनी टाकीतील पाणी प्यायले आणि हजारो अस्पृश्य त्यांच्या मागे गेले. त्या कालखंडामध्ये कोणत्याही पद्धतीचा सोशल मीडिया नव्हती, म्हणावं तसा लोकांच्यापर्यंत प्रसार करण्यासारखे साधन नव्हतं. त्याच्या संख्येने लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या सत्याग्रहासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. आंबेडकरांच्या वेगवेगळ्या त्या ठिकाणी अनुभव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आलेला आहे. डॉक्टर आंबेडकरांनी सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे दुसऱ्या अधिवेशन भरण्याचा निर्णय घेतला, परंतु जातीय हिंदूंनी त्या टाकीला खाजगी मालमत्ता म्हणून जा जाहीर केल्यामुळे त्यांच्या विरुद्ध खटला दाखल केला आणि खटला हा न्यायप्रविष्ट असल्याने त्यांना त्यांचा सत्याग्रह चालू ठेवता आलेला नाही. पुन्हा प्रदेशमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की अस्पृश्य लोकांना टाकीतील पाणी वापरण्याचा अधिकार आहे. एकोणीस मार्च एकोणीसशे चाळीस रोजी डॉक्टर आंबेडकरांनी चौदावा महाड सत्याग्रह दिन सशक्तीकरण दिन म्हणून साजरा करण्यासाठी महाड येथे एक रॅली जाहीर परिषद आयोजित केलं. या दिवशी महाड महानगरपालिकेचे अध्यक्ष विष्णू खोडगे यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आणि डॉक्टर आंबेडकरांना त्यांच्या चवदार कथा सत्याग्रह आणि मनुस्मृती दिन दहन आणि महाडमधील इतर चळवळीसाठी सन्मानपत्र मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. अशा पद्धतीचा या महाडच्या चवदार तळ्याचा इतिहास भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लाभलेला आहे. आणि निश्चितच वीस तारखेला वीस मार्चला या माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी अधिकार देणाऱ्या पाणी पिण्यासाठी अधिकार मिळावा यासाठी केलेल्या सत्याग्रहाच्या या तळ्याला मानवंदना आपण सर्वांनी दिली पाहिजे. त्यासाठी नक्की मी चाललोय, तुम्ही पण या. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. धन्यवाद.